नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण 5 जाहिराती बघणार आहोत. या पाचही जाहिराती अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थांच्या आहे. यामधील पदे माध्यमिक शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षक व कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक, शिक्षण सेवक अशा प्रकारचे असणार आहेत. ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर या सर्व जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेची. डॉक्टर आंबेडकर स्मारक अल्पसंख्याक शिक्षण संस्था, कोंडोली, तालुका मनोरा, जिल्हा वाशिम या संस्थेद्वारा संचालित वसंतराव नाईक विद्यालय, मानोरा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम माध्यमिक अनुदानित मान्यताप्राप्त शाळेवर खालीलप्रमाणे रिक्त पदे उमेदवारांमधून भरायचे आहे. भारतीय राज्यघटनेतील कलम 30(1) व महाराष्ट्र शासन निर्णय तसेच दिनांक 13 जुलै 2016 व दिनांक 10/6/2022च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार ही पदे भरण्यात येणार आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग 9 ते 10 करिता पूर्ण वेळ. यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे विज्ञान, माध्यम आहे मराठी, अनुदानाचा प्रकार हे पद अनुदानित आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed विज्ञान. या पदाला शिक्षण सेवक पदाचे 18,000 इतके मानधन मिळणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद शिक्षण सेवक, वर्ग 9 ते 10 करिता पूर्ण वेळासाठी. यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे गणित, माध्यम आहे मराठी. हे पद अनुदानित आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed गणित. या पदाला शिक्षण सेवकाचे 18,000 इतके मानधन मिळणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद शिक्षण सेवक, वर्ग 6 ते 8 करिता पूर्ण वेळासाठी. यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे गणित, माध्यम आहे मराठी. हे पद अनुदानित आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed गणित तसेच TET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या पदाला शिक्षण सेवकाचे 16,000 इतके मानधन मिळणार आहे. येथे रिक्त असलेले चौथे पद शिक्षण सेवक, वर्ग 6 ते 8 करिता पूर्ण वेळासाठी.
यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. विषय आहे भाषा विषय, माध्यम आहे मराठी. हे पद अनुदानित आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed Marathi तसेच TET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या पदाला शिक्षण सेवकाचे 16,000 इतके मानधन मिळणार आहे. तर इच्छुक उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने दिनांक 27/6/2025 वार शुक्रवार सकाळी 11 वाजता खालील ठिकाणी मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. स्थळ दिलेले आहे वसंतराव नाईक विद्यालय, मानोरा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. ही जाहिरात मुख्याध्यापक, वसंतराव नाईक विद्यालय, मानोरा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम तसेच अध्यक्ष, डॉक्टर आंबेडकर स्मारक अल्पसंख्याक शिक्षण संस्था, कोंडोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर इथे दिनांक 27/6/2025 रोजी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. दुसरी जाहिरात आहे अल्पभाषिक संस्थेची. चोपडा परिसर सद्गुरू शिक्षण प्रसारक मंडळ, चोपडा, जिल्हा जळगाव संचालित जयश्री दादाजी हायस्कूल, तांदुळवाडी, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव या शाळेत सन 2025-26साठी माध्यमिक विभागात अनुदानित तत्वावर खालील पदे भरायचे आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed Marathi. यासाठी एक पद रिक्त आहे. हे पद नववी व दहावीसाठी असणार आहे. दुसऱ्या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA किंवा BSc B.Ed Hindi किंवा विज्ञान. यासाठी एक पद रिक्त आहे आणि हे पद इयत्ता नववी व दहावीसाठी असणार आहे. तिसऱ्या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed किंवा BSc B.Ed Hindi किंवा विज्ञान तसेच TET उत्तीर्ण आवश्यक. यासाठी दोन पदे रिक्त आहेत. ही दोन पदे इयत्ता सहावी ते आठवीसाठी असणार आहे. संवर्ग आहे. संस्था अल्पभाषिक असल्याने लागू नाही. उपरोक्त पदासाठी पात्रताधारक व अनुभवी उमेदवारांनी आवश्यक त्या मूळ कागदपत्रांसह दिनांक 20/6/2025 वार शुक्रवार रोजी सकाळी ठीक 11 वाजता चोपडा परिसर सद्गुरू शिक्षण प्रसारक मंडळ, गणेश कॉलनी, चोपडा, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. टीप दिलेली आहे. माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेनंतरच नेमणूक अंतिम करण्यात येईल. ही जाहिरात सेक्रेटरी आणि अध्यक्ष, चोपडा परिसर सद्गुरू शिक्षण प्रसारक मंडळ, गणेश कॉलनी, चोपडा, जिल्हा जळगाव यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक 20/6/2025 रोजी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत.
तिसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे किंवा संपर्क करूनच अर्ज करायचा आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तिसरी जाहिरात आहे अल्पभाषिक मान्यताप्राप्त संस्थेची. श्री मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळ तडवळ संचालित जयशंकर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय तडवळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. हायस्कूल 100% अनुदानित तत्वावर शिक्षण सेवक नेमणे आहे. येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील असा आहे. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed BPEd. संवर्ग आहे खुला. यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे गणित विषय, मराठी माध्यम. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी दिनांक 20/6/2025 रोजी सकाळी 11 वाजता स्वहस्ताक्षरातील अर्ज व मूळ प्रमाणपत्रांच्या सत्यप्रतीसह स्वखर्चाने मुलाखतीस प्रशालेच्या इमारतीत उपस्थित राहावे. टीप दिलेली आहे. 1. सदरचे पद माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर तसेच माननीय शिक्षण उपसंचालक पुणे विभाग पुणे यांच्या मान्यता मिळण्याच्या अटीवर नियुक्ती करण्यात येईल. ही जाहिरात अध्यक्ष मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळ तडवळ यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक 20/6/2025 रोजी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. चौथी जाहिरात आहे शिशुविद्या विकास समितीद्वारा संचालित मातोश्री मैनाबाई हायस्कूल जोशीवाडा नागपूर 27 ही 100% अनुदानित अल्पसंख्याक संस्था आहे. या शाळेसाठी खालीलप्रमाणे शिक्षण सेवक पद शासनाच्या अटी व शर्तीवर भरणे आहे. येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील असा आहे. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग 9वी ते 10वीकरिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed उत्तीर्ण तसेच MSc IT उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या पदाला शिक्षण सेवकाचे 18,000 इतके मानधन मिळणार आहे. यासाठी एक पद रिक्त आहे. प्रवर्ग आहे खुला. वरील पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक 20/6/2025 वार शुक्रवार रोजी सकाळी 10:30 ते दुपारी 3 वाजेपर्यंत मातोश्री मैनाबाई हायस्कूल जोशीवाडा चंद्रमणी नगर नागपूर या शाळेत स्वखर्चाने आपल्या मूळ प्रमाणपत्रांसह व छायांकित प्रतींसह मुलाखतीस स्वतः हजर राहावे.
ही जाहिरात अध्यक्ष आणि सचिव, शिशु विद्या विकास समिती, नागपूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक 20/6/2025ला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. पाचवी जाहिरात आहे श्यामा सार्वजनिक संस्था कळंब, अल्पसंख्याक दर्जाप्राप्त या संस्थेद्वारा संचालित MB Khan Marathi माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स, यवतमाळ येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग आठवी ते दहावीकरिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed गणित, प्रवर्ग आहे खुला. यासाठी एक पद रिक्त आहे. वेतन व मानधन शासन नियमानुसार. तसेच हे पद 100% अनुदानित आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे विषय शिक्षक क्रीडा. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA किंवा BSc BPEd, प्रवर्ग आहे खुला. यासाठी एक पद रिक्त आहे. वेतन व मानधन शासन नियमानुसार. तसेच हे पद 100% अनुदानित आहे. इच्छुक अर्हता प्राप्त उमेदवारांनी दिनांक 28/6/2025ला शनिवार रोजी वेळ सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीस शैक्षणिक पात्रतेच्या कागदपत्रांची साक्षांकित व सत्यप्रतीसह MB Khan Marathi माध्यमिक विद्यालय व junior college of science, Yavatmal, Chamedia layout, Taydenagar, RTO ऑफिसजवळ, नागपूर रोड, यवतमाळ येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात सचिव आणि अध्यक्ष, श्यामा सार्वजनिक संस्था कळंब यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक 28/6/2025ला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही दोन्ही पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.